सर.
हा उत्कृष्ट पंचाचा संच लाभलेला आहे आपल्याला. निपक्षपातीपणाचा निर्णय देण्यात अग्रेसर असणारे पोरं आखाड्यात पंच म्हणून उपस्थित आहे.
गिरीबुवावरती कब्जा घेतलाय संदेश आवटेनं.
ओ हप्ती ओ फ्रंट चालतो.
हो, फ्रंट सालतो हुकला, फ्रंट सालतो बॅक सालतो, काका पवारची खासियत ही बर का.
त्यामध्ये लाल लांगेचा लढतोय तो जीन दर्शन शिरगुप्पे पट्टण कडोली.
एकोणीसशे नव्याण्णव साली काका पवारला अर्जुनवीर पुरस्कार प्राप्त झाला भारत सरकारतर्फे. काका पवार, गोविंद पवार, राम लक्ष्मणाची जोडी भारताला भूषण बोध.
प्रज्वल भोसले टोप विरुद्ध जीन दर्शन शिरगुप्पे अशी चालू असली कुस्ती. लाल लांगेचा निकॅप लावलेला जीन दर्शन शिरगुप्पे.
नुसतं धरून बसायचं काम चाललं असेल, बराच वेळ बैठ्या अवस्थेत कुस्ती असेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाला यात्रा कमिटीने दिलेला आहे. एकविसाव्या शतकामध्ये आपण तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आल्यात. सहा मिनिटामध्ये ऑलिम्पिकचं मेडल मिळत आहे, सहा मिनिटामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा मिळते. आज चार महाराष्ट्र केसरी लढणार आहे तिथं. त्यामुळं आज तुम्ही कुस्ती रटाळवणी करायला लागला तर भविष्यामध्ये ते स्पर्धेत तुम्हाला सवय लागल. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. त्यामुळं कुस्ती वेगवान करण्याची सवय लावून घ्या. या वयातच सवय लागली पाहिजे.
शिरगाव गावचे पोपट दळवी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
नौंदर काढलेला हाताचा लांब पकडलेले आहे.
संदेश आवटेनं
संदेश आवटेनं नौंदर पाठीवरती नेलेला आहे.
काटकोनच्या वरती हात देऊ जाऊ नये, तिथं तज्ज्ञ पंच आहेत तानाजी बंडगर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे ते.
काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहे आणि इकडे डोक्याला डोकं लावून खराखरी कुस्ती चाललेली आहे. कुस्ती करा सज्जन प्रेक्षक आपल्या कुस्तीकडे पाहतो.
एका बाजूला सत्तावन्न किलोची तर एका बाजूला एकसष्ट किलोची कुस्ती सुरू आहे.
डॉक्टर वैभव शिंदे यांचे आपल्या ग्रामपंचायत चंदूरच्या वतीने सहर्ष स्वागत. यांनी आपल्या या मैदानासाठी अँब्युलन्सची सोय करून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
माने पोपट दळवी इथं उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ताच नाव पुकारलं. गजानन पुजारी, कामगार केसरी पदाचे मानकरी, याच गावचे, शिगावला स्थायिक आहेत पण याच गावचे गजानन पुजारी एक उत्कृष्ट पैलवान, कामगार केसरी पदाचा मानकरी वारडेला होता.
तानाजी बनगर पाहत असलेली कुस्ती संदेश आवटे विरुद्ध गिरीबुवा, सत्तावन्न किलोची तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची कुस्ती. आणि एकसष्ट किलो मध्ये चालू आहे प्रज्वल भोसले टोपचा, त्याच्या विरुद्ध लढतोय जिनदर्शन शिरगुप्पे पट्टणकोडोलीचा.
कुस्ती करायची पैलवान काही सुद्धा केलेलं नाही तुम्ही. अरे समोरासमोर किती डाव आहेत, येऊन जाणे आहे, ढाक लावणे आहे, कात्री लावणे आहे, मुलतानी लावणे आहे, सगळं विसरला का काय?
दोन मिनिटाची वेळ तुम्हाला राहिलेली आहे. खडाखडी कुस्ती आहे. बंडगर पैलवानांनी परत खडाखडी कुस्ती ती लावलेली आहे. आता समोरासमोर तुम्हाला कुस्ती करण्यासाठी वेळ दिली जाते.
या सर्व कुस्त्यांची प्रसिद्धी प्रसार माध्यमातून येण्यासाठी या ठिकाणी पत्रकार मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने महासत्ताचे उपसंपादक सुरेश कुंभार सर, बातमीदार संदीप कुंभार सर, रवींद्र पाटील सर, शुभकार्याचे उत्तम हुजरे सर, संजय खुल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्व या बातमीदार संपादक उपसंपादक मंडळी आमच्या या चंदूर नगरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
हो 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 एकेरी पटाला घुसलेला आहे. मोच मारण्याचा प्रयत्न वरून लांग पकडलेली आहे. गर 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 कुस्ती चाललेली आहे. हो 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 निघून गेलेला. टाळ्या करा टाळ्या.
निघून गेलेला पैलवान गिरीबुवा हुपरीचा
हिरव्या लांगेचा गिरीबुवा आणि संदेश आवटे उजव्या पायाला कॅप परिधान केलेला.
संदेश आवटे.
उजगावचे पुजारी पैलवान उत्कृष्ट फेटा बांधणारे इथं उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
पैलवान विजय वलेकर शाहवाकडा कोल्हापूर या तालमीचे तुफानी पैलवान इथं हजर आहेत. एक चाक बहादर त्यांचं स्वागत आहे. पैलवान संजय वाघमोडे शाहवाकडा कोल्हापूर या तालमीचे नावाजलेले पैलवान. पैलवान स्वप्नील ममाने हे कुस्ती क्षेत्रातली नावेली नावं. गजानन पुजारी पैलवान तुमची वाट पाहता, तिकडे या. आपलं स्वागत आहे.
पैलवान पैलवान आज जायचंय, पंचांनी निर्णय दिला नाही, आज जावा. अथर्व माने माईकशी संपर्क साधा, अण्णासाहेब Waghmode यांच्याकडून यांना बक्षीस घेऊन जा.
Kusthi Hach Dhyas YouTube channel प्रसार माध्यम यांचे माध्यमातून अखंड हिंदुस्थानभर या मैदानाचं थेट लाईव्ह प्रक्षेपण झालेलं आहे. आणि कुस्ती गुरुदंगल युट्यूब चॅनल प्राध्यापक सिद्धेश्वर दुधनेसर अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या नगरीतून इथं आलेले आहेत. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये कुस्तीला दिशा देणारी ही माणसं हजर झालेली आहेत. त्यांचं महासिद्ध देवस्थान यात्रा पंच कमिटी चंदूर ग्रामपंचायत स्वागत करते.
दुधने सर कुठं आहे तुम्ही?
कुस्तीसाठी टाइम दिलेला आहे, दहा मिनिटात कुस्ती निकाली झाली तर ठीक, अन्यथा नंतर पॉइंटवरती लावण्यात येईल.
रुईगावचे मा माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभय काश्मीर साहेब यांचे या ग्रामपंचायत चंदूरच्या वतीने सहर्ष स्वागत.
पासष्ट किलो श्रेयस पुजारी चंदूर विरुद्ध सुजित गिरीबुवा हुपरी. एक मिनिटात आतमध्ये या पैलवान.
उत्तम बैठक व्यवस्था केलेली आहे मान्यवरांच्यासाठी. आखीव आणि रेखीव असा नियोजन.
श्रेयस पुजारी चंदूर विरुद्ध सुजित गिरीबुवा हुपरी पासष्ट किलो.
सचिन पुजारी आणि त्यांचे सर्व सहकारी
या मैदानासाठी
धन्यवादास पात्र आहे.
अनमोल सहकार्य यांचं श्री राधाकृष्ण तालीम मंडळ चंदूर यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
एक पाट एकचा
त्याच ठिकाणी पंचांचा निर्णय.
लक्षात ठेव म्हणतोय.
हिरव्या लांगेचा गिरीबुवा हुपरीचा या ठिकाणी विजय.
गिरीबुवा हुपरी सुंदर एकचाक लावला.
संदेश संदेश आवटेवरती त्याचा विजय मिळवला.
संदेश आवटीवरती विजय संपादन केलेला आहे. अजून खूप मोठं व्हायचा.
श्रेयस पुजारी श्रेयस पुजारी आज चला बा. सुजित गिरीबुवा.
कुस्ती कुस्तीत दोस्ती नाही आणि दोस्तीत कुस्ती नाही.
यानंतर पासष्ट किलो वजनी गटातील श्रेयस पुजारी मैदानात आलेला आहे. श्रेयस पुजारी चंदूर विरुद्ध सुजित गिरीबुवा हुपरी.
रुईगावचे माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभय काश्मीर साहेब.
किती किलोची कुस्ती चालू आहे सर?
मैदानमध्ये सुरू असलेली एकसष्ट पासष्ट किलोची कुस्ती. श्रेयस पुजारी हातवर कर. श्रेयस पुजारी चंदूरचा पैलवान
श्रेयस पुजारी चंदूर हातवरती,
विरुद्ध सुजित गिरीबुवा हुपरी.
सुजित गिरीबुवा हुपरी अशी कुस्ती पासष्ट किलो तिसऱ्यासाठी आणि चौथ्यासाठी कुस्ती प्रारंभ होते. शाबास शाबास शाबास, ताल ताल ताल, हा ताल ताल, शाबास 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 शाबास. हो
धैर्यशील नाईक हुपरी आतमध्ये या.
मर्दानी खेळामध्येच हलगी वाजवली जाते. मर्दानी
धैर्यशील नाईक हुपरी.
मैदान खचाखच भरलं. उभी राहिलेली माणसं किती आहेत बघा. मैदान अपुरं पडलेलं आहे.
महासत्ता पेपरमधून आपल्या महासिद्ध देवाची प्रचिती देणाऱ्या अनेक आख्यायिका, अनेक कथा आमचे आदरणीय सुरेश कुंभार सर आणि संदीप कुंभार सर यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. आपल्या समोर, सर्वांच्या समोर हे वर्तमानपत्र येतंय, त्याच्यामध्ये कुंभार सरांनी जे दिलेले लेख आहेत आवर्जून आपण वाचावेत अशी आपल्याला विनंती आहे. त्याच पद्धतीनं आकाशवेदी, आकाशवेदी या साप्ताहिकातून सुद्धा आपल्या या चंदूरगावची माहिती देण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांच्या समोर हे पेपर येत आहेत.
आपल्या कडेला जर जागा रिकामी असल, मागे एखादा माणूस उभा राहिला असल तर त्या माणसाला बसण्यासाठी जागा उपलब्ध ठेवा. फार गर्दी होणार आहे, अजून गर्दी होणार आहे. तुम्ही जाहिरातीवरचे फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल हे मैदान किती मोठं आहे. महाराष्ट्रातलं, भारतातलं सर्वश्रेष्ठ नियोजन आज चंदूरमध्ये होत आहे. तुमच्या गावात आहे म्हणून नाही. पैलवान सिकंदर शेखची भारतात कुस्तीत पत काय झाली आहे, पैलवान शिवराज अक्षयची काय झाली आहे, माऊली कोकाटेची, पृथ्वीराज पाटलाची पत कुस्तीत काय आहे.
सर सर
कालच कालच सांगलीला फार मोठं मैदान झालं. सिकंदर शेखना बॅकथ्रो डावावरती त्या राणाला मारलं, बॅकथ्रो.
सर या पॉइंटवरच्या कुस्तीमध्ये मध्यंतरला झिरो एक असा स्कोर आहे.
छायाचित्र छायाचित्रकार शरद पाटील, दगडू दगडू जगताप, संकेत आंबी या सर्व छायाचित्रकारांचे ग्रामपंचायत बोजे चंदूर यांच्या वतीने सर स्वागत.
सन्मान्य कॉमेंट्री निवेदक प्राध्यापक रघुनाथ शिरडोने हजर झालेले आहेत. त्यांचं महासिद्ध देवस्थान यात्रा पंच कमिटी चंदूर स्वागत करतात. फक्त गप्पा मारू नका. कडेला लोखंडी बॅरिगेट्स आहेत, त्यामुळं आखाड्याच्या कडेला गेल्यानंतर पैलवान गाफील राहायचं नाही. आपल्यामुळं पैलवान एखादा प्रतिस्पर्धी गंभीर जखमी होईल असं कृत्य आपल्या हातूनही झालं नाही पाहिजे.
विश्वजित माकणे यळगुट,
कुस्ती हा खेळ आहे, तो खेळाडूवृत्तीने खेळायचा. कुस्त्या रोज होतात, एक पडणार एक पाडणार. एखाद्याचं जीवन कुस्तीतलं करिअर संपवणं म्हणजे आपण जिंकवलं असं होत नाही.
बाळासाहेब कांबे यांनी व्यासपीठावर येण्याचे आहे.
बनसू मुल्ला पैलवान उपस्थित झाले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
हा करमणुकीचा कार्यक्रम नव्हा, बार बार बोलतोय, घरात राबवायचा कार्यक्रम आहे. घराला घरपण कशाने येतंय हो?
सुरू असलेली कुस्ती सर त्या कडेला तुमच्याकडच्या बाजूला श्रेयस पुजारी चंदूर
वा
हो,
हो,
विरुद्ध गिरीबुवा हुपरी.
सुजित गिरीबुवा हुपरी आणि श्रेयस पुजारी चंदूर अशी कुस्ती आहे. आणि इकडं काळ्या रंगेचा पैलवान विजय झालेला आहे, लाल फीत परिधान केलेला. किती किलोची कुस्ती आहे हो त्याचा उल्लेख झाला पाहिजे, सज्जन प्रेक्षकाला कळलं पाहिजे.
ए बाळकडे
नाव सांग रे बाळा.
प्रज्वल भोसले टोप हा विजय झालाय एकसष्ट किलो मध्ये तृतीय क्रमांक. आणि चतुर्थ क्रमांक आहे जिनदर्शन शिरगुप्पे.
हंडे पाटील तालीम सांगलीचा पैलवान उपस्थित झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
धैर्यशील नाही का जायचं बा आपण
गेल्याच वर्षी आपला गेल्याच कालच्याच दिवशी हंडे पाटील तालीम गाजली चांगली सांगलीला.
सर एक मिनिट. आतमध्ये एकाहत्तर किलोसाठी एकाहत्तर किलोसाठी तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची लढत होती.
रुई गावचे सरपंच.
धैर्यशील नाईक हुपरी या ठिकाणी उपस्थित आहे, पण त्याच्या विरोधातला जो पैलवान आहे तो सध्या चेन्नईमध्ये आहे कुस्तीसाठी, त्यामुळे या पैलवानाला अर्थात धैर्यशील नाईक हुपरी याला विजयी घोषित करण्यात येते.
वा, अभिनंदन, टाळ्या करा त्याच्यासाठी. अनेक कुस्त्या करून हे पैलवान फायनल मध्ये गेलेले आहेत. ही स्पर्धा
यानंतरची कुस्ती दिलीप पाटील व भरत कडसरे उद्योजक शाहूनगर यांच्या हस्ते लावण्यात येईल.
तालुकास्तरीय भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये गेली दोन दिवस आलं, घुसळण झालं, मुसळण झालं, मंथन झालं आणि नुसता आर्क वरती आलेला आहे. हा हा बाजारातला अस्सल माल नुसता राहिला, तो एकमेकाच्या विरोधात आज इथं लढतोय चंदूरच्या या अंतिम फेरीमध्ये.
विश्व विश्वजित माकणे येळगोट ताबडतोब मैदानात यायचं बघ.
किती किलो सांगा?
पंच्याहत्तर किलोसाठी तृतीय क्रमांकासाठी लढणारा विश्वजित माकणे. आणि यानंतर फायनलच्या कुस्त्या सुरू होतील. फायनलचे सर्व पैलवान ताबडतोब यायचे आतमध्ये फायनलचे.
खचा खच मैदान भरलंय जनसागराचा.
शकीला उस्मानसो कुन्नूर ग्रामपंचायत सरपंच रुई या चंदूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
ओपन गटासाठी ओपन गटासाठी शब्बीर शेख इचलकरंजी विरुद्ध करण सिंग वाघवे कासरवाडी.
रोहन घाटगे घाटगे स्टॅम्प वेंडर यांचं राधाकृष्ण तालीम मंडळ व ग्रामपंचायत मौजे चंदूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
शब्बीर शेख इचलकरंजी विरुद्ध करण सिंग वाघवे कासरवाडी.
चला पैलवान लवकर आखाड्यात चला.
विश्वजित माकणे आपल्यासाठी दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. यळगुडचे कोणी वस्ताद कोच उपस्थित असतील तर माईकशी संपर्क साधा.
माखणे पैलवान चला की लवकर. अगोदर
तानाजी बनकर, तानाजी बनकर आपण आतमध्ये जावा.
अगोदर एक रावण होता, आता गल्लोगल्ली रावण फिरा लागल्यात गल्लोगल्ली.
हे विश्वजित माकणेला घ्या आतमध्ये.
आपल्या घरात एक रामरूपी पोरग तयार करा, मनानं मनगटानं आणि मेंदून.
हा सचिन, विश्वजित एक मिनिट आतमध्ये एक कुस्ती काही हजर असल्यामुळं
हा
विश्वजित माकणे तृतीय क्रमांकाचं मानकरी.
पैलवान, एक मिनिटचा टाइम आहे तुम्हाला आता, एक मिनिट. तिथून पुढे जो पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. नुसतं पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. एक मिनिटचा टाइम आहे तुम्हाला चितपट कुस्ती करण्यासाठी.
सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेल्या कुस्त्या या स्पर्धेतील आहेत आणि आता या स्पर्धेतील तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाची शेवटची कुस्ती ओपन गटातली, यानंतर फायनलच्या कुस्त्या सुरू होतील.
हो,
शब्बीर शेख इचलकरंजी विरुद्ध करण सिंग वाघवे कासारवाडी.
चला वाघवे कासारवाडी,
शब्बीर शेख इचलकरंजी एक मिनिटामध्ये आपली कुस्ती सुरू होते. आतमध्ये चालू असलेल्या कुस्तीमध्ये गिरीबुवा, हुपरीचा गिरीबुवा विरुद्ध चंदूरचा श्रेयस पुजारी
गुणावरती कुस्ती लागते. आता एक मिनिटाच्या आतमध्ये गुण वसूल करावा लागेल.
जो पहिला गुण वसूल करेल तो विजयी घोषित करण्यात येईल.
पॉइंटची कुस्ती कशी असते, स्पर्धेतली कुस्ती कशी असते, तालुकास्तरीय हातकणंगले तालुका मर्यादित कुस्ती स्पर्धा महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्तानं ही भरवली आणि त्यामध्ये तिसऱ्यासाठी आणि चौथ्यासाठी हा मुकाबला चाललेला आहे. कुस्ती गुणावरती लागलेली आहे. सज्जन प्रेक्षकाच्या नजरा कुस्तीवरती.
सर्व धर्मशास्त्रामध्ये कुस्ती आहे अनादिकालापासून.
हो हो,
आणि श्रेयस पुजारी कब्जे घेण्यात आला आणि चितपटीने विजय झाला चंदूरचा श्रेयस पुजारी.
निकाल डावावरती कुस्तीचा निकाल.
श्रेयस पुजारी चंदूर विजयी झालेला आहे.
श्रेयस पुजारी चंदूरचं पोरगा, टाळ्या करा.
चंदूर
आणि खिशात हात घाला जरा, नुसतं तोंडानं ओरडू नका, चांगल्याचं
हा,
श्रेयस पुजारीसाठी रोख बक्षीस आलेलं आहे अण्णासो वाघमोडे यांच्याकडून रोख शंभर रुपयाचा.
कौतुक करा जरा. हा शाबास आहे.
आणि अण्णा आता
हा
या ठिकाणी भारत निर्माण पाणी पुरवठा कमिटीचे
इथून पुढे फायनलच्या कुस्त्या सुरू होत आहेत.
बर बर.
अध्यक्ष राकेश मगदूम यांचं
पंचवीस किलो फायनल.
पंचवीस किलो फायनल.
आगमन झालं आहे. त्यांचं ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत.
अरुण निकम यांच्याकडून रोख पन्नास रुपयाचं बक्षीस.
चला पुकार द्या.
फायनलच्या कुस्तीसाठी ओपनच्या जे तीन आणि चार नंबरचे दोन्ही पैलवान आहेत सर, दोन्ही पैलवान इथं अनुपस्थित असल्यामुळं नाईलाजानं आम्हाला निर्णय जाहीर करायला लागतोय.
हा
शब्बीर शेख इचलकरंजी अंतिम पुकार आपल्यासाठी आणि कासरवाडी वाघवे पैलवान आपल्यासाठी सुद्धा अंतिम पुकार. दोघेही गैरहजर आहात, आपल्या दोघांनाही कोणतंही बक्षीस मिळणार नाही. कामाना गावडे यांच्याकडून शंभर रुपयाचं रोख बक्षीस. चंद्रकांत पाटील बस्ताना यांच्याकडून पन्नास रुपयाचं रोख बक्षीस.
वा, एटीएम तापाय लागला.
अण्णासो वाघमोडे यांच्याकडून रोख शंभर रुपयाचं बक्षीस.
शबास
शेखर आंबे यांच्याकडून रोख शंभर रुपये बक्षीस.
खुराकासाठी, त्याच्या खुराकासाठी आणि गावच्या नावासाठी.
शबास
सुधाकर कदम यांच्याकडून रोख दोनशे रुपयाचं बक्षीस.
शबास.
अरुण निकम यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस.
वा,
आणि आता मैदानात आलेला आहे तो पंचवीस किलोचा फायनलिस्ट संग्राम करडे चंदूर.
अहो हे बक्षीस आहे.
एक गरीब घरातलं पोरग, एका कामगाराचं पोरग, जो कामगार केवळ आठ हजार पोरग्यासाठी बाहेर राशुड्यात ठेवून महिन्याला सात हजार रुपये खर्च करतोय.
शाबास आहे.
संग्राम करडे चंदूरचा पैलवान.
याच्यासाठी जगायचं असतंय, नाहीतर माझ्या खिशात एवढा आहे आणि बँकेत एवढा आहे, कोण बघतोय तुम्हाला?
आणि संग्रामच्या विरोधात लढण्यासाठी येतोय अजित कामांना पट्टण कोडोले.
अजित कामांना पट्टन कोडोली. शबास.
निळ्या लांगेचा चंदूरचा पैलवान संग्राम करडे.
जय किसान सोसायटीचे संचालक दिलीप पाटील, चेअरमन भाऊसाहेब पाटील, माजी चेअरमन बसवराज पाटील, भरत कडसरे साहेब यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे.
पाहुणे, माझी विनंती आहे तुम्हाला, तुमच्याही घरात पोरं तयार करा, दुसऱ्याच्या कुस्त्या बघून मजा बघू नका, तुमच्या घरातही तयार करा.
या कुस्तीसाठी सुद्धा अरुण निकम यांच्याकडून रोख शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे.
चंदूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी माननीय श्री बी व्ही कांबळे साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे.
पैलवान भारतीय कुस्तीचे कुस्ती संघटक सचिन पुजारी पैलवान.
गजानन पुजारी, गजानन आत चला.
ही गर्दी झाली परत. ही गर्दी वारंवार सांगितली जाते.
संयोजक संयोजक आपल्याला विनंती आहे, सर्व गर्दी कमी करा.
ही गर्दी वारंवार सांगितली जाते.
स्टेज जवळील गर्दी कमी करा.
मैदानाला नियोजन नियोजन आपण ए
चालू कुस्ती सर आपल्या असते सर, आपल्याकडून कॉमेंट्री होऊ द्या या कुस्तीसाठी.
ही बसल्याशिवाय लावू नका कुस्ती.
हा निळ्या लांगेचा संग्राम.
हे पुजारी मामा, ही माग लोक कशाला उभारल्यात?
गुंडा पाटील तिथली कुस्ती कंट्रोल करा, तिथली सगळी गर्दी कंट्रोल करा गुंडा पाटील.
खाली बसा, खाली चाचा, खाली बसा.
श्रेयस पुजारी आपलं बक्षीस घेऊन जा. धनाजी बिरादर यांच्याकडून रोख शंभर रुपयाचं बक्षीस.
संग्राम करडे हात वरती, शबास. चंदूरचा सुपुत्र आणि अजित कामांना पट्टण कोडोली.
हॅलो, एक मिनिट.
आबा पाटील यांच्याकडून श्रेयसला वीस रुपये रोख बक्षीस.
भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी.
काय ते नेमाटी सांग. मैदानी कुस्ती,
निंबाळकर पैलवान उपस्थित झाले आहेत पंचगंगा कारखान्याचे.
कुस्ती
मैदानी कुस्ती पाच मिनिटं.
हात वरती करा की निंबाळकर पैलवान.
मैदानी कुस्तीसाठी वेळ पाच
कबनूरगावचे नेते
रत्नापन्ना कुंभारचे पैलवान.
मिनिटाचा.
वस्ताद अशोक पाटील यांचे ग्रामपंचायत चंदूरच्या वतीने सहर्ष स्वागत.
निंबाळकर वस्ताद या ठिकाणी उपस्थित झाले. निंबाळकर वस्तादांचं या ठिकाणी आज सर स्वागत.
नमस्कार हो.
संग्राम करडे निळ्या लांगेचा
कुस्ती प्रारंभ झालेली आहे. संग्राम करडे चंदूर आणि अजित कामन्ना पट्टण कोडोली, निळ्या चंदूरचा सुपुत्रा.
अशोक पाटील
थुई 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 थुई, शबास.
सागर चौले वस्ताद राशिवडे हनुमान आखाडा यांचं राधाकृष्ण तालीम मंडळ व ग्रामपंचायत मौजे चंदूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
वाहेगुरु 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 वाहेगुरु.
अशोक पैलवान हात वरती करा की.
शबास
धन्यवाद.
शबास.
वस्ताद सागर चौले राशिवडे हनुमान आखाडा यांचं राधाकृष्ण तालीम मंडळ व ग्रामपंचायत चंदूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास शबास शबास. काय गदा रुबाबदार. थुई थुई.
पैलवानाचं हत्यार गदा, शक्तिवंताचं हत्यार गदा.
सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, त्यांच्यासाठी थेट प्रक्षेपण.
आणि संग्राम करडेची या ठिकाणी बांगडीची पकड आणि बांगडीवरती संग्राम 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 या ठिकाणी बांगडीची पकड
हो हो.
हा ते अचानक अचानक वस्ताद
घेऊन.
ए
हलवा हलवा, अचानक वस्ताद, अचानक वस्ताद. गप बसा की जरा.
खेमी धरलेली आहे अजित कामांना, खेमी धरलेली आहे.